श्रावण महिना हा शिवशंकराचा महिना म्हणून उल्लेख केला जातो. तर या संपूर्ण श्रावण महिन्याचं महत्त्व काय किंवा आध्यात्मिक कारण काय? श्रावण महिना हा भगवान शिवशंकराचा महिना मानला जातो. तर श्रावण महिना हा हिंदू दिनदर्शिकेनुसार वर्षातील 5व्या महिन्यात येतो. यावेळी भरपूर असा पाऊस पडतो आणि हा महिना म्हणजेच पावसाळा ऋतूमध्ये येतो. या महिन्यामध्ये अनेक सण सुद्धा येतात. तर त्यामध्ये नागपंचमी, रक्षाबंधन किंवा गोकुळ अष्टमी असे अनेक महत्त्वाचे सण या श्रावणामध्ये असतात. या संपूर्ण सणाबरोबरच श्रावण महिन्यामध्ये महत्त्वाची तिथी येते ती म्हणजे श्रावणी सोमवार. तर या सोमवारी शंकराच्या पूजेला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे, ज्यामध्ये वैवाहिक स्त्रियाच नाही तर कुमारिका सुद्धा भगवान शिवाच्या उपासना करतात किंवा उपवास ठेवतात. तर नेमकी श्रावण महिन्याची आख्यायिका काय आहे किंवा पौराणिक katha काय? तर सनत कुमारांनी भगवान शंकराला श्रावण महिन्यामधील एवढ्या प्रेमाचे कारण विचारले. ते विचारले असता भगवान bholenath यांनी सांगितले की जेव्हा देवी सतीने आपले वडील दक्ष यांच्या घरी योग शक्तीने देहत्याग केला होता, त्याआधी देवी सतीने प्रत्येक जन्मात महादेवालाच पती म्हणून प्राप्त करण्याची प्रतिज्ञा केली होती. दुसऱ्या जन्मात देवी सतीचा जन्म हिमाचलाच्या घरी मुलगी म्हणून आणि मैनावती यांच्याच घरी पार्वतीच्या रूपाने झाला. पार्वतीने तारुण्याच्या श्रावण महिन्यात उपवास करून शिवाला प्रसन्न करून त्यांच्याशी विवाह केला होता. त्यानंतरच महादेवांसाठी हा महिना विशेष झाला असे आख्यायिकामध्ये सांगितले जाते. तर त्यामागची आणखीन एक katha म्हणजे मार्कंडेय ऋषीचा पुत्र मार्कंडेय यांनी दीर्घायुष्यासाठी श्रावण महिन्यात कठोर तपश्चर्या करून शिवाची कृपा प्राप्त केली होती. त्यामुळेच मृत्यूचे देवता यमराज सुद्धा यांच्या मंत्रशक्तीसमोर नतमस्तक होते. भगवान शंकराला श्रावण महिना आवडण्याचे आणखीन एक कारण म्हणजेच भगवान शिव श्रावण महिन्यात पृथ्वी तलावरती अवतरले होते आणि आपल्या सासरी गेले होते. तेथे त्यांची अर्घ्य आणि जल अभिषेकाने स्वागत करण्यात आले होते. असे मानले जाते की दरवर्षी श्रावण महिन्यात भगवान शिव आपल्या सासरी जातात.
पृथ्वीवरील लोकांसाठी शिवाची कृपा प्राप्त करण्याची ही सर्व उत्तम वेळ मानली जाते, तो म्हणजे श्रावण महिना. तर या श्रावण महिन्यात समुद्र मंथन सुद्धा झाले होते असे पुराणामध्ये वर्णन आहे. समुद्र मंथन करून जे हलाहल विष बाहेर पडले ते भगवान शंकरांनी घशात शोषून सृष्टीचं रक्षण केलं होतं. पण विषबाधेमुळे महादेवांचा गळा निळा झाला. यावरून त्यांना नीलकंठ महादेव हे नाव पडले. विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी सर्व देवी देवतांनी त्यांना जल अर्पण केले. त्यामुळे शिवलिंगाला जल अर्पण करण्यासाठी अनन्यसाधारण असे महत्त्व पडले. त्यामुळे श्रावण महिन्यात निष्पापांना पाणी अर्पण केल्याने विशेष फळ मिळते. शिवपुराणात भगवान शिव हे स्वतः पाणी आहेत असा उल्लेख आहे. त्यामुळेच त्यांचा पाण्याने अभिषेक करणे हे पूजेचे उत्तम फळ आहे, यात मुळीच शंका नाही. म्हणून भगवान शिवशंकराला फक्त पाणी अर्पण केले जाते. भगवान विष्णू श्रावण महिन्यात योग झोपेत म्हणजेच गाढ झोपेत असतात असे शास्त्रात वर्णन आहे. त्यामुळे भाविक, संत आणि सर्वांसाठी हा काळ अनमोल आहे. हा 4 महिन्यात होणारा वैज्ञ यज्ञ आहे. एक प्रकारचे पौराणिक व्रत ज्याला चौमास किंवा चातुर्मास असं म्हटलं जातं. यानंतर भगवान शिवसृष्टी संचलनाची जबाबदारी स्वीकारतात. त्यामुळेच भगवान शिव हे श्रावणाचे प्रमुख दैवत बनलेले आहे. तर आपण श्रावण महिन्यामध्ये शिवाची पूजा कशी करावी? श्रावण महिन्यात भगवान शंकरांची आपल्या कुटुंबातील सदस्यासमवेत पूजा करावी. या महिन्यात भगवान शंकराच्या अभिषेकाला किंवा मग रुद्र अभिषेकाला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे या महिन्यात दररोज रुद्राभिषेक करता येतो. पण इतर महिन्यामध्ये शिवमुहूर्त पाहावा लागतो. भगवान शिवाच्या रुद्र अभिषेकामध्ये पाणी, दूध, दही, शुद्ध तूप, मध, साखर किंवा मग साखर आणि गंगाजल किंवा मग उसाचा रस इत्यादींनी शिवाला स्नान घातले जाते, अभिषेक केला जातो. त्यानंतर बेलपत्र, शमीपत्र, कुशा, डब इत्यादी शिवाला प्रसन्न केले जाते. शेवटी नैवेद्य म्हणून भांग, धतुरा किंवा श्रीफळ bholenath आला अर्पण केले जातात.
शिवलिंगावरती बेलपत्र आणि शमीपत्र अर्पण करण्याचे सुद्धा पुराणामध्ये वर्णन आहे. bholenath आंना प्रसन्न करण्यासाठी शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण केले जाते. हे बेलपत्र किमान 108, 1001, 1008 अशा अनेक पटीमध्ये केले जाते. महादेवाच्या पूजेमध्ये सगळ्यात महत्त्वाचे आहे ते म्हणजेच पाणी, पंचामृत किंवा मग धोत्र्याचे फूल किंवा पांढरे फूल, कण्हेरीचे फूल किंवा मग शमीचे फूल. तर सगळ्यात सर्वश्रेष्ठ असे धोत्र्याचे फूल किंवा फळ हे शिवाला खूपच प्रिय आहे. तर एक धोत्र्याचे फूल हे 1000 नीलकमलापेक्षा जास्त पटीने महत्त्वाचे असते. तर 1000 शमीचे फूल एका धोत्र्यापेक्षा जास्त शुभ व फलदायी असते. तर श्रावण मासामध्ये भगवान शिवाची जास्तीत जास्त उपासना करून त्यांची व्रतवैकल्य करून भगवान शिवशंकराचा आशीर्वाद प्राप्त करण्याचा हा महिना किंवा चातुर्मास असतो. तर ही संपूर्ण चातुर्मासाची किंवा मग श्रावण महिन्याची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.